दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहे, लोक तुला मिळवण्यासाठी सतत धावपळ करतात. सुखाने हसून म्हटले, भाग्यवान मी नाही, तू आहे. दुःखाने आश्चर्याने विचारले, ते कसे? सुखाने प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाली की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून लोक आपल्या माणसांना विसरतात. खरं आहे, आपण नेहमी असाच विचार करतो की आपल्या आपल्या ज्यावेळेस आपण आपल्या कामामध्ये असतो, आपण आपल्या रोजच्या वैचारिक जीवनामध्ये जगत असतो, त्यावेळेस आपण कुणाचा विचार करत नाही. आपण आपलं म्हणजे जशी सवय तसं आपण जगत असतो, त्याचमध्ये आपण कुणाला विचारपूससुद्धा करत नाही. तर दुःख ज्यावेळेस येतं त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना वाटतं, कुणीही असू दे, मला विचारावं, तू कसा आहेस, तुझं म्हणजे बरं आहे का आता वगैरे असं विचारावंसं वाटतं. पण ज्यावेळेस आपण म्हणतात ना, देवालासुद्धा सुखात ज्यावेळेस आपण बोलवतो त्यावेळेस त्याला दुःखात बोलवायची गरज पडत नाही. तसंच प्रत्येक माणूस जो सुखामध्ये साथी असतो तोच दुःखामध्ये सुद्धा साथी असतो. तर माणूस फक्त दुःख आल्यावरच आपल्याला आठवतो आणि सुखामध्ये मात्र विसरून जातो. म्हणून हे सुंदर विचार मी तुमच्यापर्यंत मांडलेला आहे. असो, मी ठरवलेला होता काल ह्याचा पीठ संपलेलं होतं म्हणून इडलीचा प्लॅन केलेला होता, पण काय करणार ना, कधी कधी प्लॅन म्हणजे फसतो आपला. तसंच झालेलं आहे माझंसुद्धा. सकाळी सकाळी मी बघितलं तर माझं काही इडलीचं बॅटर जे आहे ते व्यवस्थित भिजलेलं नव्हतं, म्हणून मग मी काय केलं, पटकन ह्यांना डबा बनवून द्यायचा होता, तर मग 2 भाकरी टाकल्या आणि मस्त वरण केलं. आणि वरण त्याच हिशोबाने घातलं होतं, म्हटलं सांबर बनवता येईल आणि सांबरला वरण हे लागतंच, तर चला म्हटलं बनवूया. तर ते काही भिजलेलं नव्हतं म्हणून 2 भाकरी टाकल्या.
हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी बनवणार आहे सँडविच. तर तुम्ही म्हणत असाल संध्याकाळच्या टायमाला कशाला सँडविच बनवायचे, तर संध्याकाळी जेवण वगैरे असतं, तर हो नॉर्मली तेच असतं. पण काय होतं ना, थोडंसं बटर होतं घरामध्ये, तर म्हटलं खराब होऊन जाईल आणि त्याला जरा 4-8 दिवस झालेले आहेत आणून, तर त्यासाठी म्हटलं चला ते बनवून घेऊया, कारण चीज थोडंसं राहिलं होतं ना, ते थोडंसं खराब झालं, म्हणून म्हटलं हे पण खराब होऊन जाईल, म्हणून म्हटलं चला ते बनवून टाकूया आपण. आणि प्रतीक्षा करत आहे शाळेतून आल्या अभ्यास. आज मैत्रिणीचा बड्डे होता म्हणून केक बनवून घेऊन गेली होती.
ते ठेवलं मी कांदा चिरून कांदा चिरायचा आहे, टमाटर चिरलेला आहे, मिरच्या चिरलेल्या आहेत आणि केस एकदम मोकळे सोडल्यावर खूप म्हणजे हे होतात, त्यामुळे जास्तीचे मोकळे नाही सोडले मी. आणि साडीवर ब्लाऊज वेगळे, साडी वेगळी, असो जसं सपाट्यात तसं, जसं सपाट्यात पडेल तसं यूज करत असते. कारण कामावून आल्याच्यानंतर कशाचाही म्हणजे उल्हास नाही राहत माणसाला करायचा, कारण काम पडलेलं असतं, जीवाकडे बघायला कुठे हे नसतं तेवढं, त्याच्यासाठी जसं असेल तसंच करत असते जास्त करून. आणि चला आता बनवते सँडविच वगैरे, चहा पाणी वगैरे झालेली आहे. आणि तुम्हाला काल सांगितलं दळण नव्हतं, दळण संपलेलं होतं, तर आज दळण आणलेलं आहे. आणि हो, रात्री मी बॅटर भिजू घातलेलं होतं, म्हणजे तांदूळ आणि डाळ थोडीशी भिजत घातलेली होती, पण ते काही व्यवस्थित भिजलंच नाही, कारण थंडी भरपूर आहे आणि काल उशिरा भिजू घातलेलं होतं ते, चांगले 4-5 वाजले, 4 वाजले होते, तर त्यासाठी ते पण एवढं भिजलेलं नाही आहे. तर असो, बघू आता त्याला उद्या काय उद्याच करूया त्याची इडली वगैरे, कारण आजच करायची होती, पीठ संपलं होतं म्हणून त्या इडलीचा मी प्लॅन केलेला होता, पण ती इडली नाही झाली बनवणं, बॅटर नाही भिजल्यामुळे. तर मग तसंच 1-2 भाकरी, 1-2 चपात्या, थोडंसं वरण भात वगैरे असं स्वयंपाक मी सकाळी केला होता. तर असो, आता पण थोडंसं स्नॅक्स टायमिंगसारखंच चालू आहे, तर घेते बनवून मी.
आता हे पीठ वगैरे मात्र आणलं होतं, पण उरलेलं होतं थोडंसं काय बटर, तर म्हटलं चला ते शिल्लक राहिलेलं आहे, तर मस्त आपण काय बनवूया, SoySandwich जे आहे ते बनवूया. त्यासाठी मी काय केलेलं आहे, सोयाबीन वडा जो आहे तो सकाळी भिजत टाकला होता. सकाळीच म्हटलं होतं नाश्त्याला होईल, पण सकाळी तेवढा वेळ भेटत नाही, एक नाश्ता, एक पुन्हा यांचा डब्बा, नंतर पुन्हा स्वयंपाक, असं जर करायचं म्हटलं तर मग तेवढा वेळ आपल्याकडे नसतो सकाळी, कारण आपल्याला जॉबवर जायचं म्हटलं तर सगळं टायमिंगमध्येच आवरावं लागतं, नसता मग खूप फजिती होते आणि पसाराही तसाच राहून जातो आणि स्वयंपाकसुद्धा व्यवस्थित होत नाही. मग कुठलं तरी एक भाजी किंवा भाकरी किंवा चपाती वगैरे पटकन करून जायचं असतं. तर म्हटलं चला हे सँडविचचा प्लॅन जो आहे, प्रतीक्षा म्हटली हे सकाळी संध्याकाळी बनवूया आपण, हे ठेवून दे. मग मी काय केलं, ते भिजू घातलेला जो वडा होता सोयाबीन वडा तो तसाच ठेवला आणि मग आता काय केला, मस्त त्याला व्यवस्थित धुवून घेतलं आणि त्यातलं सगळं जी पाणी आहे ना ते पिळून काढलेलं आहे. म्हणजे सोयाबीन वडा जो आहे तो पिळून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आणि ते काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं कांदा, थोड्याशा मिरच्या, थोडंसं टमाटं आणि जे आपण सोयाबीन वडा मिक्सरला बारीक केलेला आहे हे सगळं जे मिश्रण आहे ना व्यवस्थित असं आपल्याला अर्धवट परतून घ्यायचं आहे. एकदम असं गाळ शिजेपर्यंत वगैरे असं काही आपल्याला परतायचं नाही आहे. फक्त काय करायचं आहे, आपलं सँडविचमध्ये थोडंसं कच्चं राहतं त्यामुळे तर मस्त टेस्ट येते त्याला.
थोडंसं वाफाळून घेतलं व्यवस्थित.
आणि ह्याच्यामध्ये बस मग सोया सॉस वगैरे जर टाकला ना लगेच सँडविच आपलं तयार होतं.
तर तुम्ही सोया सँडविच जे आहे ते कुठल्या पद्धतीनं करता मला नक्की सांगा. तर कोथिंबीर वगैरे सुद्धा होती घरामध्ये, थोडेसे वाटाणेसुद्धा होते, तर एक मूठ वाटाणेसुद्धा मी ह्याच्यात टाकलेले आहेत. कारण सँडविचमध्ये जेवढ्या भाज्या जास्त असतील तेवढ्या शरीरालासुद्धा चांगल्या, खायलासुद्धा टेस्टी होतात. आणि सोया सँडविचमध्ये हे सँडविचमध्ये जास्त भरगच्च भरलेल्या भाज्या, सँडविच म्हटलं की भरगच्च भरलेल्या भाज्यांचंच जास्त कुणीही म्हणजे हे करतं. जसं की आपण एखादा मेनू ठरवला की आपल्या डोक्यामध्ये येतो, तसंच सँडविच म्हटलं की भरगच्च भाज्यानं भरलेलं सँडविचच आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर येतं. तसं सँडविच हे भाज्यानंच भरलेलं असावं, नसेल तर एखाद्या वेळेस कधीतरी फक्त चीज बटर लावून आपण खाऊ शकतो, पण जास्त करून भाज्याचं चांगलं. ह्याला ग्रीन सँडविच असं सुद्धा म्हणतात आणि सोयाबीन टाकल्यामुळे आपण त्याला सोया सँडविचसुद्धा म्हणू शकतो. तर चला, तुम्ही कुठल्या पद्धतीने करता मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर चला, मी मसाला वगैरे जो आहे तो परतून घेतलेला आहे आणि हे सगळं परतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिक्सरला ग्राइंड केलेलं सोयाबीन वड्याचं आणि थोडासा चाट मसालासुद्धा टाकलेला आहे. सोयाबीन वड्याचं काय म्हणतात आपण त्याला, सोयाबीन वडा जो आहे तो बारीक केलेला टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि सर्व झाल्याच्यानंतर आपल्याला एक जीव ह्याला परतून घ्यायचं आहे. तर चला, इथं मसाला वगैरे जो बनवून तयार झालेला आहे आपला, त्याचं बनवायचं आहे आपल्याला सँडविच. तो जो पसारा मी बाजूला घेतलेला होता, जे की मिक्सरचं भांडं, चाट मसाल्याची भरणी आणि थोडंसं जे कांदा टमाटर वगैरे चिरून घेतलेलं जे होतं ना, ते सर्व साहित्य अगोदर उचलून ठेवते, म्हणजे इथं जास्त किचनवर राडा होत नाही. चला, इथं माझा मसाला वगैरे तयार करून झालेला आहे. मस्त ब्रेडला स्प्रेड करून घेते आणि सँडविच तयार करते. तर त्यासाठी काय केलेलं आहे मी, इथं मी 4 ब्रेड घेतलेले आहेत, कारण हे एका आपल्या जो सँडविचचा छोटासा पॅन आहे ना त्याच्यामध्ये लावले की होऊन जातात. पण काय होतं ना, जसं आपण 2 ब्रेडचा एक सँडविच बनवतो ना, त्याच्यामध्ये 4चा बनवला तरी एकच होतो, कारण एकदम म्हणजे घट्ट बसतो आणि छान म्हणजे पटकन होतो बघा. जास्त त्याला भाजत बसायची वगैरे जास्त गरज नाही पडत, पॅनमध्ये एकदम पटकन होतो. काय माहिती आहे, तो दिसायला तर पॅन जड आहे, पण तो गॅसवरती ठेवला की पटकन तापून लगेच सँडविच तयार होतं बघा त्याच्यात. तर त्यासाठी त्याच्यामध्ये पटपट होतात म्हणून मी त्याच्यातच लावून घेते आता, कारण अजून मला थोडीशी खिचडीसुद्धा बनवायची आहे.
तर इथं सर्वप्रथम मी ब्रेडला काय केलेलं आहे, थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती लावलेला आहे थोडासा टमाटर सॉस. ह्याला टमाटो केचप पण म्हणतो आपण. आणि जो आपण तयार केलेला मसाला आहे तो ह्याच्यावरती आपल्याला लावून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार लावायचा आहे, जेवढा जास्त टाकताल तेवढा छान लागेल. कमी टाकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यात कमी टाकला तरी चालतो, पण मसाला सोयाबीनचा हा मसाला खूप छान लागतो. तुम्ही नक्की हे सँडविच करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कारण हे जी सँडविच आहे ना, SoySandwich खूपच मस्त लागतं. तर वरच्यासुद्धा ब्रेडला आपल्याला पटपट बटर लावून घ्यायचं आहे आणि हे पॅक करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा जो पॅन आहे ना, ह्याला तुम्ही तेल, तूप किंवा बटर काहीही लावू शकता. तर मी ह्याला तेलच लावून घेतलेलं आहे, कारण बटर जे आहे ते मध्येच भरपूर प्रमाणामध्ये घालणार आहे मी. आणि थोडंसं कमी पडेल असं वाटतं म्हणून सगळ्यांना पुरलं पाहिजे या हिशोबानं मी थोडंसं तेलच लावलेलं आहे. कोणत्याला तेल लावलेलं आहे, कोणत्याला बटर लावलेलं आहे. असो, तर हे सँडविच तयार करत होते तेवढ्यात मुलगा आलेला आहे बाहेरून. बघा बूट घेऊन आलाय.
कॅडबरी आणलीस का मग?
परवाच्या दिवशी 2 दिवसाखाली ड्रेस घेऊन आलाय, आज बूट घेऊन आलाय.
किती मोठा आहे तो,
चला संपली एवढंच.
किती मोठा आहे ते शूज, पण ते पायापेक्षा मोठा आहे.
आ, कोण म्हणलं रे?
काढ बरं.
बरोबर बसतंय ना?
इथं एक बोट तरी जाते का मागे बघा.
सरक बरं पुढं,
बरं ठीक आहे, चल चल, चांगलं आहे, छान आहे.
काढ बरं पायाच्या बाहेर.
लय मोठा दिसायला पण खरंच,
अरे नाही नाही, एवढंच आहे की.
पण मोठा काऊन दिसायला एवढा, असं वाटायला 10 नंबरचा आहे.
ते आहे तेवढं.
तर बघा सँडविच आपलं बहुतेक झालेलं असावं, कारण खूप जरा दाखवते मी तुम्हाला काढून. खूप छान खरपूस प्रमाणामध्ये सँडविच आपलं तयार झालेलं आहे.
मला जास्त जर कुठल्या होणार नाही.
तर बघा अशा पद्धतीने सँडविच झालेलं आहे आणि ह्याला कट करते बघा. मस्त एकदम खुसखुशीत आणि करकरीत झाले, करकरीत. तर बघा खूप छान मस्त झालेलं आहे सँडविच. ह्याला तुम्ही सॉस वगैरे असेल त्याच्यासोबत सुद्धा सर्व करू शकता, नसता असं सुद्धा खायला खूप छान लागतं. मी तर कधीच ह्याच्यासोबत सॉस वगैरे नाही बनवत, असं सुद्धा खायला टेस्टी लागतं, कारण ऑलरेडी ह्यामध्ये सगळा मसाला घातलेला असतो, त्यामुळे ह्याला दुसऱ्या कशाची गरज नाही लागत.
इथून हे बघ, इथून कोणता कोणता जप किती वेळा म्हणायचा असं पण लय काय काय सांगितलेलं आहे. इथनं मी या इथनं श्री समर्थ दास बोधते हे वाचणार आहे मी, सगळं वाचून झालं. हे बघ, हे पंचव्या दक्षात निश्चलपणे श्री समर्थांनी सांगितले आहे. त्यावेळी प्राध्यापक लिहिताना आत्मज्ञान प्राप्त करून घेण्यास काही गुण अंगी असावे लागतात व ज्याच्या अंगी नसतात ते प्रयत्नाने मिळावे लागतात. मुडूम.